नमस्कार मी साक्षी काळे आपण पाहत आहात महाराष्ट्र आपल्याला शुभशक्ती आणि भ्रमशक्ती एकत्र करून त्यांनी नगरपालिका जिंकायचे लक्षात ठेवा हब आपल्याला बनवायचं आहे मोहनला राष्ट्रीय महामार्ग गेला रेल्वे गेली परंतु आंदरकरच्या गडपशाहीनं या मोहनचा सत्यानाश करण्याचं काम केलं कार्यालय आणि जर राजधानी करण्याचं काम जे झालं परंतु आज मी या त्या बाबासाहेबांच्या स्वच्छ ठेवून सांगतो की मोहोळ एक सुंदर असं शहर बनवणं हे आमचं स्वप्न आहे मोहोळची बाजारपेठ ही जिल्ह्यामध्ये नावारूपाला येईल आणि जे जे अणगरला गेलेली कार्यालय आहे ते ती थोड्याच दिवसामध्ये बाजारपेठ पुन्हा एकदा मोहोत्ला गतवैभव मिळवून देणं तुमच्या मोहच्या स्वातंत्र्याला हातभार लावणं म्हणून एक मोहच्या आमदार म्हणून विधानसभेत आणि विधानसभेच्या बाहेर बाळासाहेब हा राजू खरे आपण पाच जे तीस वर्ष झालं नाही याचा पाच वर्ष मला करायचं आहे आज चर्चा आहे की आमदार म्हणतो की आमचं सरकार तुझं सरकार शिवसेनेचा मुख्यमंत्री मुख्यमंत्री माझा ऐकणार माझा ऐकणार ना घरी तुझा घेतली असती तिकडे होतो पैशाची आपल्याला अर्थ नाहीये शिंदे साहेब असू द्या उद्धव साहेब नगर परिषद पण आणायची आपण एकदा एक सुंदर शहर आपल्याला बनवायचं मोठी बाजारपेठ उद्ध्वस्त करण्याचं महापाप जातीचा <laughs> बनावट दाखल्या करून यशवंत माने केलं या यशवंत मानेला घडण्याचं काम या मोहोळच्या जनतेने केलं तीस हजार दोनशे दोन मतांनी यशवंत मानेचा ता पराभव म्हणून आपण त्याला इंदापूरला पार्सल पाठवलेला <laughs> <laughs> या आता काय काम नाही आता सगळं काम राजू खरेचं कारण आमदार म्हणून राजू खरेला तुम्ही निवडून दिलेलं <laughs> आहे आणि लोकशाहीमध्ये बाबासाहेबांनी आपल्याला सांगितलंय की मतदार हा राजा आहे आता कोण मालक नाही तर लोकशाही आहे मालकशाही आता संपलेली आहे त्यामुळे जे जे कार्यालय गेलेले आहेत तिथे कार्यालय मोहोळ येतील जास्त आगोपानं केलं तर रामकर माड्याला लोडलं जाईल असं या पुढं विकासासाठी सगळ्यांनी म्हणून साथ द्यावी पाच वर्षांचा काळ आहे दिवस रात्र आपल्याला काम करायचं आहे सरकार पुढाय बाळासाहेब बरोबर सोलापूर जिल्ह्यात सर्वात जास्त निधी निधीला येईल आणून बल्लगना केल्या होत्या त्या निधीसाठी मी जो आता आमदार पदाची शपथ घेऊन येतो तर मग आढावा बैठक घेतो आढावा बैठकीत चार हजार कोटी कुठं कुठे गेलेले आहे